नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, उद्या खटावचं 7-12 जुना आणि पारंपरिक मैदान आपल्या भेटीस येत आहे. मित्रांनो, ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे सर्व टॉपचे नंदे मित्रांनो उद्याच्या मैदानात आपल्याला दिसणार. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूरसुद्धा मित्रांनो या मैदानात येणार आहे, 100% येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार आहे म्हटलं की चर्चा असते बकासूरच्या पायऱ्याची. तर उद्या नवमिंद केसरी बकासूर नक्की कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, पिस्टन 2211, cocktail उर्फ सुंदर अशा 2-3 नंदींसोबत बकासूरची नावं घेतली जात होती. परंतु मित्रांनो, नवमिंद केसरी बकासूरचा 100% फिक्स पायरा आता मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, पिंटू शेठ मोडक वडकी यांच्या कॉकटेलसोबतच मित्रांनो उद्या आपल्याला बकासूर पळताना दिसेल. आणि या गाडीचा स्पीड तुम्हाला माहितीच आहे किती आहे तो. तर उद्या हे मैदान P3 लाईव्हवरती नक्की बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि याच्या पुढे मित्रांनो अजून काही अपडेट असतील तर व्हिडिओमार्फत नक्की देईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, उद्या नक्कीच बकासूर आणि कॉकटेलच्या गाडीला चांगला असा गॅस लागेल. गाडी फायनलमध्ये नक्कीच राहू शकते, कारण जबरदस्त अशी गाडी पळते. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.